नमस्कार, माझं नाव आदित्य भारती विनोद पाटील. मी 11वी विज्ञानाचा विद्यार्थी आणि सृजन या शिबिराचा माजी शिबिरार्थी. सृजनने मला काय दिलं हे जर का सांगायला गेलो तर संपूर्ण दिवस देखील कमी पडेल, तरीही शॉर्ट बट स्वीट सांगण्याचा प्रयत्न करतो. सृजन या शिबिराचा माझ्या आयुष्यावरती अतिशय सुंदर परिणाम झाला आहे. सृजनमधून मी सर्जनशीलतेचे आणि जीवनमूल्यांचे खरे महत्त्व समजलो. सृजनमुळे माझ्या व्यक्तिमत्वात आत्मविश्वास, शिस्त आणि जबाबदारीची भावना दृढ झाली. या शिबिराने मला संघभावना, सहकार्य आणि एकत्रित प्रयत्नांची शक्ती शिकवली. प्राप्त ही पर्याप्त आहे या तत्त्वज्ञानाचा गाभा मला तेथे उमगला. तसेच माझ्यातील सुप्त कलागुणांना अभिव्यक्त होण्याची संधी मिळाली. सृजनमधून मी समाज, निसर्ग आणि संस्कृती यांचा सुंदर संबंध अनुभवला आणि माझ्या विचारसरणीला नवी दिशा दिली आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहण्याची नवी प्रेरणा मिळाली. सृजनच्या आठवणी मनात वाऱ्यासारख्या वाहतात. सर्व स्वप्न, सर्व आनंद थोड्याशा क्षणात सुटतात. मन भरून येते, डोळे ओले होतात. मन भरून येते, डोळे ओले होतात. सृजन हेच माझ्या हृदयाचे खरे तारण ठरते. सृजन हेच माझ्या हृदयाचे खरे तारण ठरते. धन्यवाद.